राज्यातील लाखो विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आजपासून एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम जाहीर केलेली आहे. रांगा नाहीत, एस टी आगाराची धावपळ नाही, वेळेची बचत आणि शिक्षणात आता अडथळा राहणार नाही. फक्त शाळा महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांची यादी एस टी प्रशासनाला द्यायची आणि पास मिळणार थेट शाळेतच. विद्यार्थिनीसाठी बारावीपर्यंत मोफत पास पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजना अंतर्गत व इतर विद्यार्थ्यांना सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के सवलत मिळणार. सोळा जूनपासून राज्यभरात सुरू होणार ही विशेष मोहीम. ही योजना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक मोठा दिलासा आणि शिक्षणात सातत्य राहण्यासाठी सरकारचा सकारात्मक पाऊल आहे. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.